Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तुकाराम महाराज म्हणतात ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. एकनाथ महाराज म्हणतात ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूजस्थानी. एकंदरीत आपण सर्व संतांच्या अभंगाचा विचार जर केला तर जनाबाई महाराज म्हणतात ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. तुकाराम महाराज म्हणतात ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. एकनाथ महाराज म्हणतात ज्ञानियांचा शिरोमणी वंदे जो का पूजस्थानी. याचा अर्थ असा आहे, ज्ञान म्हटलं की ज्ञानोबराय. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
हो. नाम म्हटलं की नामदेव महाराज. नामदेवरायांनी म्हणावं अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. नाम म्हटलं की नामदेवराय. वैराग्य म्हटलं की तुकोबराय. काय वैराग्य होतं तुकोबरायांचं. शांती म्हटलं की नाथ महाराज आणि गुरुनिष्ठा म्हटली की निळोबराय. विठ्ठल विठ्ठल. हो. कोणत्याही अभंगामध्ये प्रवेश करण्यासाठी अभंगाला काही प्रसंग असतात. संतांच्या जीवनामध्ये काही प्रसंग येतात आणि त्या प्रसंगाला धरून संत महात्म्यांनी सहज ते अभंग लिहिले असतात. आजच्या अभंगाला काय प्रसंग आहे हो? तुकोबराय वैकुंठाला गेले, परंतु निळोबराय तुकोबरायांचा धावा करत होते. धावा करत असताना बेचाळीस दिवस उपवाशी होते आणि बेचाळीसच्या दिवशी भगवान परमात्मा आले. परंतु निळोबराय म्हणतात येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचोनी आला सिका. अरे भगवान परमात्माला परत पाठवलं आणि तुकाराम महाराज त्या ठिकाणी आले. निळोबरांच्या चरणावरती हात ठेवला आणि त्यांना कृतार्थ केले. विठ्ठल विठ्ठल. हो. आणि मग काही साधक काही साधक निळोबरायांकडे आले आणि त्यांना प्रश्न विचारायला लागले, निळोबाराय अरे देवाला तुम्ही परत पाठवलं आणि तुकाराम महाराजांचा धावा करतात, ज्ञानेश्वर महाराजांचा धावा करतात, असा काय अधिकार आहे संतांचा, काय महिमा आहे संतांचा, आम्हाला सांगा. तोच पहिल्या चरणात.
मैशी पुत्र मुखे बोलावले स्तुती, मैशी पुत्र मुखे बोलावले स्तुती.
वा वा. हा उठो ना. वा.
मैसी पुत्र
मैसी
बोलावली श्रुती म्हैसी पुत्रा मुखी बोलाविली श्रुती.
पूर्ण हा हा
चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा.
हा
चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया, होय असामान्य महिमा संताचा, होय असामान्य महिमा
वा वा हा हा
संता.
संताचा.
मैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती चालविने भिंती बैसोनिया. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये निळोबाराय म्हणतात, अरे आमच्या संतांचा इतका महिमा विशेष आहे. अरे आमच्या ज्ञानोबरायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. अहो ज्ञानोबरायांचा जन्म होण्या अगोदर या समाजाने त्यांच्या आई वडिलांना त्रास दिला, नाही का? विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई हे त्यांचे आई वडील होते. विठ्ठलपंतांनी गृहस्थ आश्रमाचा स्वीकार केला, परंतु प्रपंचामध्ये मन रमेना म्हणून प्रपंच सोडला आणि संन्यास आश्रम स्वीकारला. गुरूंची आज्ञा आली, अरे गृहस्थ आश्रम सोडून संन्यासी होणं बरं नाही. पुन्हा गृहस्थी झाले, परंतु त्या ब्राह्मण लोकांनी त्रास दिला हो. अरे संन्यासी तू झालास आणि पुन्हा गृहस्थ आश्रमी होतोस, हे शास्त्राला मान्य नाही. अरे त्रास देऊ लागले आमच्या ज्ञानोबरायांच्या आईवडिलांना, त्रास देऊ लागले, आळंदीच्या बाहेर हाकलून दिलं. काय प्रसंग आले असेल ज्ञानोबरायांवर. आळंदीच्या बाहेर आईवडिलांना हाकलून दिल्यानंतर पाहता पाहता ज्ञानोबरायांचा जन्म झाला. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई असे चार रत्न प्राप्त झाले. आणि समाज आपल्याला त्रास देतो ठीक आहे, परंतु आपल्या मुलांना, अरे ज्ञानोबाराय जेव्हा मधुकरी मागण्यासाठी जायचे ना, मधुकरी मागण्यासाठी गेल्यानंतर समाजाने त्यांना शिव्या द्याव्या. हां, आम्ही आळंदीमध्ये शिकत असताना कधीतरी मधुकरी मागण्यासाठी गेल्यानंतर लोक आम्हाला म्हणतात, महाराज बसा, चहा घ्या, कॉफी घ्या. कधी कधी अंतकरण भरून येतं. अरे आमच्या ज्ञानोबरायांना ह्याच समाजाने त्रास दिला ना. आज आम्हाला जरी लोक मधुकरी देत असेल, अरे त्या काळामध्ये आमच्या ज्ञानोबरायांच्या मधुकरीमध्ये माती टाकावी ह्याच समाजाने. काय ते जीवन ज्ञानोबरायांचं. अरे ज्ञानोबरायांनी तरी कुणाला काही बोलले नाही. अरे समाज आपल्याला त्रास देतोय ना, पण आपलं काम आहे समाजाशी बरोबर वागणं. ज्ञानोबरायांनी कुणालाही काही बोलले नाही. परंतु एक दिवस ज्ञानोबाराय मधुकरी मागत असताना काही लहान मुलांनी अंगावरती चिखल फेकला. अरे ज्ञानोबरायांना कधीतरी मनामध्ये खंत वाटली, काही मुलं लोक त्रास देतात आपल्याला, का त्रास देतात? विठ्ठलपंतांनी विचार केला, अरे आपण आपल्यामुळे आपल्या मुलांना त्रास होतो ना. ब्राह्मणांकडे गेले आणि त्यांना म्हटले, अरे पाप आम्ही केलं ना, आम्हाला शिक्षा द्या. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी यांना देहांत प्रायश्चित्त ही शिक्षा ब्राह्मणांनी दिली. आता देहांत प्रायश्चित्त करायचं आहे, पहाटेची वेळ आहे. रुक्मिणीबाई उठल्या, विठ्ठलपंत उठले, आता देहांत प्रायश्चित्त करायला आपल्याला जायचं आहे. अरे चार लेकरं समोर पाहिले, कोणती अशी आई आहे, कोणते असे वडील आहे की लहान लहान लेकरं सोडून देहांत प्रायश्चित्त करतील? अरे डोळ्यामध्ये अश्रू वाहतात त्यांच्या. रुक्मिणीबाई म्हणतात, अरे माझा छोटासा ज्ञानदा, छोटीशी मुक्ताबाई, सोपान काका, अरे मी गेल्यानंतर हे जेवण कसे करतील, मी गेल्यानंतर हे पाणी कसे पितील? अरे आईच्या अंतकरणामध्ये मुलांविषयी भावना जागृत झाली. पण विठ्ठलपंत म्हणतात, रुक्मिणीबाई आपण जे देहांत प्रायश्चित्त करतोय ना, हे आपल्या मुलांच्या सुखाकरताच. आणि त्या आई वडिलांनी मुलांकरता देहांत प्रायश्चित्त केलं. देहांत प्रायश्चित्त केलं तरीही समाज आमच्या ज्ञानोबरांना त्रास देऊ लागला.